बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच जनतेच्या हृदयातील पेडगाव हिंदकेसरी. मित्रांनो, जनतेच्या मनातील पेडगाव हिंदकेसरी हे मैदान पार पडलं. या मैदानात ज्या नंदीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं, संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर जे जे बैलगाडा प्रेमी आहेत, चालक मालक आहेत, या संपूर्ण सर्व सर्वांनाच वाटत होतं की त्याने हॅट्रिक करावे असा बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, याची सेमीला हार झाली, भावाभावात लढत आपल्याला पाहायला मिळाली. असले मित्रांनो, खेळ म्हणजे हार जीत होत असते. पण मित्रांनो, पुन्हा एकदा एक असंच हिंदकेसरी मैदान पार पडतंय आणि या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा हा देखील सज्ज झाला आहे. मथुर असेल, लखन असेल, वेगात शेवट सर्जा असेल, चिमणी असेल, द्वारले झारणे असेल, असे सर्वच नंदी मित्रांनो सज्ज झाले आहेत. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडते. या मैदानात बक्षीस तर आहेतच, पण मित्रांनो एक लाख रुपये बक्षीस आहे एक नंबरला. पण मित्रांनो, हिंदकेसरी मान हा महत्त्वाचा आहे आणि या हिंदकेसरी मानच्या मानासाठी सर्वच चालक मालक वर्षभर कष्ट घेत असतात. या मैदानाची आतुरता पा आतुरता लागली असते, असं मैदान पार पडते. मित्रांनो, या मैदानासाठी सर्वच नंदी सज्ज झाले, तर त्यांचं पैरे कोण आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबर मानकरी द्वारलीचा हरण्या ओपनचा हिंदकेसरी मानकरी, त्याचा पायरा कोणाचा आहे आपण पाहूया. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर प पेडगाव हिंदकेसरी मैदानात शेसवाडीचा आपण सोबत पळून एक नंबरचा मानकर झाला आणि हिंदकेसरीचा मानकर झाला असा हरण्या. हरण्यासोबत आपल्याला पळताना कोण पाहायला मिळेल? तर मित्रांनो, हरण्याने असंच एक मैदान गाजवलं होतं आणि त्या मैदान ज्याच्यासोबत पळाला होता तोच पायरा आपल्याला पळताना पाहायला मिळणार. म्हणजेच पुसेगाव हिंदकेसरी मैदान ज्या जोडीने गाजवलं, द्वारलेचा हरण्या सहाशे बावीस आणि घरणिकेचा राजा हा जोड पुन्हा एकदा आपल्याला पळताना पाहायला मिळणार. मित्रांनो, हा जोड जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा तेव्हा नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागले आणि गोलात राहिली. अशी जोडी या माळशिरस हिंदकेसरी मैदानात पुन्हा एकदा पाहताना पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो, याच मैदानात पेडगाव हिंदकेसरी मैदानात दोन मत मानका झाला असा बैलगाडी क्षेत्रातील देव बकासूरचा आपण पायरा पाहणारच आहोत. पण मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा, तेजाने मित्रांनो देवाण्यासोबत पळून दोन नंबरचा मानका झाला. तेजाचा पायरा कोण असेल या माळशिरस हिंदकेसरी मैदानात? तर मित्रांनो, तेजाचा पायरा पुन्हा एकदा देवाण्यासोबतच पाहताना पाहायला मिळू शकतो. नाहीतर जर देवाने नसेल तर मित्रांनो, जो हरण्या सहाशे बावीससोबत पळाला तोच शिरसोडीच रायफल रायफल आपल्याला तेजासोबत पळताना पाहायला मिळू शकते. बघा मित्रांनो, ही माझ्या माहितीनुसार जोड तेजा आणि रायफल पाहिल्याच पळतील, पण या गाडीला सुद्धा तुफान स्पीड लागले लागेल. रायफलला सुद्धा तुफान स्पीड आहे. आपण पाहिलं गुरसाईच्या मैदानात सलग दोन दोन दिवस एक नंबरचा मानका झाला आहे आणि तेजाचं स्पीड देखील आपण पाहिलंच, त्यामुळे या जोडीला देखील तुफान स्पीड लागेल. बघूया. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन नक्की कोणासोबत पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदान बायच्यासोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळाला, पण सेमीला काय करणार हार झाली. असले मित्रांनो खेळ म्हणल्या हार जीत होत असते, पण माळशिरस हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. आणि लखनचा पायरा कोण असेल तर मित्रांनो लखन आणि चिक्या हा जोड आपल्या पाहताना पाहायला मिळू शक- शकतो. हा जोड मित्रांनो जेव्हा जेव्हा एकत्र आला आहे तेव्हा तेव्हा गोलाचा मानकरीच झाला आहे आणि एक नंबरचा मानकरी देखील झाला आहे. असं हे तुफान स्पीड लागतं हे जोडीला आणि हेच जोड पुन्हा एकदा आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस चिमण्या चिमण्या आपल्या कोणासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदानात ओपनला सुद्धा आणि आदतला सुद्धा सलग दोन मैदानात गोलाला घेतलेला चिमण्या आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो बाईच्यासोबत. मित्रांनो हा जोड देखील जेव्हा जेव्हा प पळाला आहे तेव्हा तेव्हा या गाडीला तुफान स्पीड लागला आहे आणि गोलाची मानका एक नंबरसुद्धा केला आहे. असा हा जोड पुन्हा एकदा पाहताना पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मथुर नक्की कोणासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो? तर मित्रांनो मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे वेगा शेवट पंचमी देखील सर्जेसोबत. मित्रांनो मथुर आपल्याला मथुर आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदान पाहताना पाहायला मिळा मिळाला होता आणि सेमीमध्ये भावाभावात काटाकीची लढत झाली होती, बकासुर वर्सेस मथुर. आणि या लढ काटाकीच्या लढतीत लढतीत मित्रांनो मथुरने निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाला. राजासोबत पळून या हिंदकेसरी मैदानात गोलाल घेतला, हिंदकेसरी मानकर झाला. आणि सर्जाच्या मित्रांनो काही कारणास्तव सेमीला हा झाली, पण हे जोड पुन्हा एकदा सज्ज झाला आणि या जोडीने मित्रांनो माळशिरस हिंदकेसरी एक नंबरचा मानकर आहे. तेव्हा पुन्हा एकदा हे जोड सज्ज झाला, नक्कीच या मैदान देखील एक नंबर एक नंबरचा मानकर होतील, गोलाल गोलाल सुद्धा घेतील. बघूया मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो कॉकटेल कॉकटेल नक्की कोणासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो? मित्रांनो कॉकटेल आणि वादळ ही जोड आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदान पाहताना पाहायला मिळा मिळाली होती, पण सेमीला काय कारणास्तव हार झाली. त्या कॉकटेल आणि वादळच्या सेमीमध्येच द्वारलीचा हरणे आणि शिरसोडीचा रायफल ही गाडी लागली होती आणि शिरसोडीचा रायफल आणि हरण्याने बाजी मारली आणि त्यामुळेच कॉकटेल आणि वादळची हार झाली होती. असं मित्रांनो पुन्हा एकदा हे माळशिरस हिंदकेसरी मैदान गाण गाजवण्यासाठी कॉकटेल आणि वादळ ही जोडी सज्ज झाली. आणि जरी कॉकटेलसोबत वादळ नसेल तर मित्रांनो कॉकटेलसोबत नक्की नक्कीच आपल्याला पिस्टन बावीस अकरा पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया मित्रांनो कॉकटेल किंवा पिस्टन बावीस अकरा आणि वादळ या तिन्हीपैकी एक पायरा फिक्स होऊ शकतो.
त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचाच राजा, हिंद केसरी राजा मित्रांनो कोणासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो? मित्रांनो, अं, कळिंबीचा शंभू आणि राजा हा जोड आपल्या पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया मित्रांनो, या जोडीला देखील तुफान स्पीड लागेल. आपण जर पाहिलं तर कळंबीचा शंभू हा ओपनला हिंद ओपन आणि आता दोन्ही हिंद हिंदकेसरी मैदान पेडगावला पळाला, पण काही कारणास्तव सेमीला हार झाली असं मित्रांनो. पण अं, शंभूला देखील तुफान स्पीड आहे आणि माळशिरस हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. आणि राजानं राजा तर हिंदकेसरी मान मानकर झाला आहे मथुरसोबत पळून. बघा मित्रांनो, या जड जोडीला तुफान स्पीड लागेल आणि नक्कीच ही जोडी देखील राहू शकते. अशी ही जोडी तुफान स्पीड लागेल. अं, आणि मित्रांनो, आता राहिला तो बैलगाडी क्षेत्रातील देव दशम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदान बकासूरकडून खूप अप- अपेक्षा होत्या. सर्वांनाच वाटत होतं की बकासूरने हॅट्रिक करावी. मित्रांनो, बरेच बरेच जण दोन दिवस उपास राहिले. एक अ, अमीर अमर डांगे हा एक असा कट्टर बकासूर प्रेमी की त्याने शब्द दिला होता, बकासूरने हॅट्रिक केली तर मी पायी चालत त्याच्या त्याच्या करा कराडपाशी त्याचं गाव आहे, तिथून ते बकासूर गाव सुसगाव या एवढं जवळजवळ दोनशे दोनशे ते वीस दोनशे दोनशे वीस किलोमीटर अंतर आहे, एवढं चालत जाईन जर हॅट्रिक केले तर. मित्रांनो, त्याने दिल त्यांनी दिलेला शब्द पाळला. जरी हॅट्रिक केले नसले तरीसुद्धा ते त्यांनी पायी चालत सुसगावकडे रवाना झाले कालच. त्यामुळे जर अ, या या मित मैदान मित्रांनो बकासूर हार भे भेटली काही कारणास्तव सेमीला का बाबा लढ झाली आणि शेवटी नशीब हारलं म्हणावं लागेल. पण मित्रांनो, पुन्हा एकदा बकासूर सज्ज झाला आहे. बकासूरचा पायरा कोण असेल तर मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला पुन्हा एकदा घोटकरांचा सर्जा हा पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, या मा पेडगाव हिंद केसरी मैदान नशिबाची साथ नव्हती म्हणून सेमीला हार झाली, पण या गाडीवर मित्रांनो तुफान स्पीड लागते आणि जोडी नक्कीच या माळशिरस हिंद केसरी मैदान काहीतरी करून दाखवेल. या मैदानात एक नंबरचा मानकरी व्हावा ही सेवकी महाराजांकडे प्रार्थना. बघा मित्रांनो काय घडतंय. अं, बकासूरला आणि येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.